नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती सोलापूर आवक आहे चोवीस हजार दोनशे सत्तावन्न क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर शंभर रुपये, कमाल दर दोन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती धुळे, आवक आहे एक हजार पाचशे पन्नास क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर एकशे पन्नास रुपये, कमाल दर एक हजार पाचशे साठ रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती जळगाव, आवक आहे एक हजार पाचशे दहा क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर चारशे पंचावन्न रुपये, कमाल दर एक हजार तीनशे सत्तावीस रुपये, सर्वसाधारण दर नऊशे बारा रुपये. पुढील बाजार समिती नागपूर, आवक आहे दोन हजार सहाशे वीस क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती भुसावळ, आवक आहे एकोणतीस क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये.